काय नाही, किती मळखळ जाते व्यवस्थित भेंड्या तुल्या.
आजी इथे आरामात कापता आहे भेंड्या, पाहू शकता तुम्ही.
हम्म. दुसऱ्या देशातून काय भेटू शकतं आपल्याला?
आणि पहिल्यांदा धुवून घेतली आहे व्यवस्थित, बघू शकता. आणि त्याच्यानंतर कापायचे आहे.
मी नाही दूध मी.
आणि इथं आजी जोरात जोरात कापू राहिल्या भेंड्या, बघू शकतात. एवढं स्पीड बघायला सुद्धा नाही भेटणार तुम्हाला. आणि चांगला हात चालतोय आजींचा, त्या पण आरामात व्यवस्थित. आणि इथं भेंड्या धुवून घेतल्यानंतर आपल्याला त्या व्यवस्थित कापायच्या आहेत बारीक बारीक. आणि आता इथं आजीला कुमतिरीची गरज लागू राहिली, पण कुमतीर नसल्यामुळे आता आजी कालवणासाठी, भेंड्याच्या कालवणासाठी मिरच्या खुडत आहे, बघू शकतात आरामात. आणि लसणाची कांडी पण घेतलेली आहे. आता या मिक्सरमध्ये नाही तर पाट्यावर करू शकतात त्याची मिरची आणि व्यवस्थित ते मग भाजी पण तुम्हाला दाखवणार आहे कशी होणार आहे ती व्यवस्थित. आणि आजीचं स्पीड पहा मिरच्या खोडायचं, एकदम हात चालतोय जोरामध्ये.
भाजीला तिकडे नाही का स्वयंपाक करायला यांना
आणि लसणाची कांडी हातामध्ये जोरात चुरगळत आहे आणि त्याचा भुगा व्यवस्थित काढता येईल. सोपी ट्रिक आहे लसूण सोलायची बघा. आणि फुकून पण त्याचे पाकळ्या निघतात बघा व्यवस्थित. आणि आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू राहिले लसूण आणि मिरच्या पण टाकणार आहे, बघतात आता तुम्ही बघा. आता मिरच्या गोळा करून टाकू राहिले आणि एकदम गावरान कालवण होणार आहे. भाजी पण व्यवस्थित आणि सुपर होणार आहे. आणि आजीने इथे धने घेतलेले आहे. धने आता त्यांच्या अंदाजानुसार अनुभवानुसार टाकलेले आहे आणि त्यांना खूपच विश्वास आहे कालवण चांगलं होणार आहे.
हळद ती
आणि हळदीची गरज आहे, त्यांनी मला हळदीचा डबा घ्यायला लावलाय आणि मी हळदीचा डबा देतोय. आणि संगसच मीठ घेतलं आहे मोठं, बघू शकता. आणि मस्त पद आता त्या मिक्सरमध्ये
बाजरीच्या भाकरी संग खायचं.
आणि त्या व्यवस्थित बाजरीच्या भाकरी संग पण जबरदस्त होणार आहे.
नाही म्हणून घालते
आणि इथं थोडंसं खोबरं नाही म्हणून घालायचं राहतंय, कारण की वरती आपल्याला भेंड्यामध्ये व्यवस्थित भाजी बघायला व खायला स्वादिष्ट असते त्याच्यामुळे. आणि आता आजी खूपच जोरात तयारी करू राहिलेली आहे, आता तिला पण घाई झालेली आहे. आणि इथं आणि जा बारीक भुगाटा झालाय, पाणी वतू राहिले आजी बघा. आणि पुन्हा एकदा त्याचं जोरदार तयारी चालू होणार आहे. आणि लावलं आग.
आयुष्य चुलीत आहे मा.
आजी आता म्हणत आहे माझं आयुष्य चुलीवरती आहे आणि लहानपणापासूनच मी चुलीवर स्वयंपाक करत आहे. आणि बघूया आता गावठी गावरान कालवण भाजी कशी होती या आजींच्या हातून.
आता या आदपरी आलं गॅस. आदपरी आलं.
आजींचं म्हणणं आहे आदोपरी गॅस आलेला असल्यामुळं आणि इथं आमच्या चूल पेटलेलं आहे, सकाळी चूल पेटलेलं असल्यामुळे संध्याकाळचं कंटेंट बनवून राहिलं मी.
आद आदपरी आलं महाराष्ट्र कोणा नेलं आहे तर पहिलंच दार पहिलं.
अक्कीची सोप सोपी ट्रिक बघा, गॅस पेटवून इकडे चुलीमध्ये चूल पेटवताय आणि चांगल्या पद्धतीने ही ट्रिक आहे, काड्याची पेटी न वापरता. आणि चूल पेटवलेले आहे आणि इथं भेंडे ठेवलेले आहे बा, चुलीवर कढई ठेवलेली आहे व्यवस्थितपणे. आणि आता इथं भेंडे आहे आणि पळी घेतलेली आहे संग. आणि हा गावरान तडका आहे आणि कालवण पण भाजी मस्त होणार आहे. आणि तेल टाकलेलं आहे आणि चुलीवरची भाजी आहे स्वादिष्ट आजी आजींच्या हातची. आणि तेल तापल्यानंतर आणि इथं आजींनी भेंड्या डायरेक्ट टाकलेल्या आहे कढईमध्ये. तेल तापून द्यायचं पहिल्यांदा, त्याच्यानंतर हा आपण या मिक्सरमध्ये जे मिरच्या, हळद, धन, ते मीठ व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या गोष्टी टाकायच्या आहे. आणि आता ते आपल्याला त्याची भाजी हलवायची आणि आजी जोरात भाजी हलवत आहे बघा भेंडीची भाजी.
एकच नंबर.
आणि आजींचं म्हणणं आहे एकच नंबर आहे होणार आहे. आणि भाजी पण पाहू शकता तुम्ही स्वादिष्ट दिसू राहिली चुलीवरची. आणि थोडं आता भाजीमध्ये पाणी वतण्यात येणार आहे भेंड्याच्या. आणि इकडे भाजी चुलीवरती ठेवलेली आहे आणि एकदम कढईमध्ये मस्त गरम होऊ राहिले, वाफा पण निघताय. आजीचा दमदार हात चालतोय भाजी हलवण्यामध्ये. आणि आजींचं म्हणणं आहे एकदम झणझणीत होणार आहे ही भाजी. आजी पण खूप आनंदात दिसत आहे. आणि त्याच्यात थोडं पाणी ओतू राहिले कारण की ती थोडी पातळ करायची म्हणणं आहे त्यांचं.
बाजरीच्या भाकरी संग खायला.
त्यांचं म्हणणं आहे की बाजरीच्या भाकरी संग मस्तपैकी ही भाजी स्वादिष्ट आणि चविष्ट लागते.
आ?
आणि भाजी मस्तपैकी आता हलवण्यात येत आहे ती आता थोड्याच वेळाने गरम होणार आहे आणि ती बाजरीच्या बकर भाकरी संग स्वादिष्ट आणि चविष्ट लागणारच आहे ती. आणि ही भाजी एकदम सिंपल आणि साधी चुलीवरची. आणि वास पण बघा आजी कशा सोप्या ट्रिकने ऐकताय.
आणि आजी बसले बसले हंड्यातून पाणी पण. आणि भाजी तुम्ही बघू शकता तरी किती दिसू राहिली.
तुम्हाला
थोडं तेल टाकता आणि आजींचं काय म्हणणं बोला.
तुम्हाला येतं का असं?
आजींचं म्हणणं आहे तुम्ही पण करू शकतात आणि तुम्हाला पण आलंच पाहिजे ना अशा गोष्टी चुलीवर. आणि आता ती गरम होणार आहे आणि थोड्याच वेळात मस्तपैकी गरम होऊन तुम्हाला दिसेनच ती.
बाजरीच्या भाकरी.
आणि कढईवर तुम्हाला ताट ठेवून वाफ दाबायची आहे बघा. चुलीमध्ये थोडा जाळ घालितो आणि जाळ घातलाय आता म्हणजे पटापट ती भाजी व्यवस्थित होईल. आणि आपण भेंड्याची भाजी शिजत घातलेली आहे, लक्षात राहू द्या. आणि बघू शकता ती मगाची भाजी आपली भेंड्याची आणि व्यवस्थित गरम आणि स्वादिष्ट झालेली आहे, बघू शकतात. मी तुम्हाला दाखवतो पण. आणि एकदम भेंड्याची भाजी स्मूथ आणि शरीरासाठी चविष्ट आणि स्वादिष्ट आणि तुम्हाला तंदुरुस्त ठेवू शकते. गरम वाफा चालली आहे तिच्यातून.
मीठ टाकलं.
अशी भाजी तुम्ही खाऊ शकतात घरी. आणि आजीची अशी तयारी चालू आहे आता स्वयंपाकाची. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये. तवर जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.